नगरमधील बालिकाश्रम रोडवरील पिंपळेज इंग्रजी अकॅडमीमधील सूरज दत्तात्रय गेरंगे यांची निम्नश्रेणी लघुलेखक वर्ग 2, महाराष्ट्र लोकसेवा आयोग मंत्रालय मुंबई, स्टेनोग्राफर, भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी विभाग, माहिती प्रसारण मंत्रालय, भारत सरकार तसेच निम्नश्रेणी लघुलेखक वर्ग 2, जिल्हा आणि सत्र न्यायालय अहिल्यानगर या पदावर निवड झाल्याबद्दल अकॅडमीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना पिंपळेज इंग्रजी अकॅडमीचे बहुमूल्य सहकार्य लाभले असल्याची प्रतिक्रिया सूरज दत्तात्रय गेरंगे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार माझा. माझी आज तीन ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. पहिली जी पोस्ट आहे ती भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी विभागामध्ये स्टेनोग्राफर पदासाठी निवड. सुरुवातीला एक जी काही माझ्या आयुष्यातली पहिली पोस्ट आहे तर ती मला भेटलेली आहे. त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालय अहिल्यानगर येथे स्टेनोग्राफर वर्ग 2 याची पण सुद्धा पोस्ट मला भेटलेली आहे. आणि सगळ्यात शेवटची सर्वात महत्त्वाची जी पोस्ट आहे ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतली जाणारी जी काही निम्नश्रेणी लघुलेखक वर्ग 2 हे जे पद आहे हे सुद्धा मला भेटलेलं आहे. तर सर्वप्रथम पिंपळेज इंग्लिश अकॅडमीचे प्राध्यापक पिंपळे सर यांना मी मनापासून एक यांचे आभार मानतो की सुरुवातीच्या काळामध्ये जे काही MPSCची जी एक्झाम आहे याच्यामध्ये जे आम्हाला विषय असायचे तर ते बुद्धिमत्ता आणि इंग्लिश ग्रामरवर आमचं सगळं काही ठरलेलं असायचं. जे काही सुरुवातीची जी चाळणी परीक्षा आहे, चाळणी परीक्षेमधून पुढं स्किल टेस्टला जाण्यासाठी दोन विषय लागतात. तर इंग्लिश ग्रामर असा विषय आहे की तो आम्हाला कंपल्सरी 50 मार्कला असायचा आणि त्याच्यामधून पुढं गेल्यानंतरच आम्हाला स्किल टेस्टसाठी एंट्रन्स असायची. तर सुरुवातीला मी सहज एक सरांचा क्लास जॉईन केला, तर त्यावेळेस व्होकॅबलरी वगैरे सरांचं म्हणजे लेक्चर असायचं आणि शिकवण्याची जी पद्धत आहे थोडंसं मला बाकीच्यापेक्षा थोडीशी वेगळी वाटली. जे काही शिकून झाल्यानंतर सगळं काही पुसून टाकायचं एक पद्धत होती आणि त्याच्यानंतर असं रँडमली कोणाला तरी उभं करायचं आणि अचानक सांगायला लावायचं. मग त्यावेळेस काय काय व्हायचं की नेमकं जे काही आपण समोर बोर्डवरचं काय पाहिलंय आपण ते सगळं कॅप्चर करावं लागायचं लगेचच्या लगेच. आपल्याला सर विचारणार, कोणत्याही क्षणी विचारणार, हे असं डोक्यात राहायचं. त्यामुळे एक जे अटेन्शन प्रॉपर असतं तर ते एकदम राहायचं क्लासमध्ये. आणि जे काही क्लासची सवय लागली मग पुढं ग्रामरला वगैरे खूप फायदा झाला. जे काही सरांची जी टेक्निक आहे शिकवल्यानंतर जे काही क्वेश्चन पेपर आहे एखाद्या टॉपिकवर 100, 200, 1000 असे प्रश्न सर सोडून घेतात. तर ही टेक्निक एकदम म्हणजे खूपच वेगळी आहे, बाकीच्या क्लासमध्ये असं काही होत नाही. तर ते खूप छान वाटलं आणि क्लास करत असताना ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहे ह्या सगळ्या क्लिअर होत गेल्या, जेणेकरून मग हा जो विषय आहे ह्या विषयामध्ये काही अडचण नाही राहिली. आणि त्यासोबतच मग बुद्धिमत्तेचा अभ्यास केल्यानंतर ह्या MPSCची जी काही रिटर्न एक्झाम आहे याच्यामध्ये फारशी काही अडचण आली नाही. आणि हा जो काही MPSCचा अभ्यास आहे हा झाल्यानंतर बाकीचे जे काही डिपार्टमेंट असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, कृषीचं असेल किंवा सहकार असेल, बाकीचे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आता जिथं सिलेक्शन झालं आहे, तर याच्यामध्ये आता ऑल इंडिया 2च जागा होत्या फक्त. EWSसाठी माझा भारतातून पहिला नंबर आहे आणि दुसरा नंबर बिहारला जातोय. <clears throat> तर हे सगळं श्रेय जवळपास पिंपळे सरांनाच राहील, कारण मेन जो विषय होता तो इंग्लिश ग्रामर याच्यामध्ये सगळ्यात जास्त मार्कला विचारला जाणारा होता. तर याच्यामध्ये निश्चितच 100% सरांचं जे काही गायडन्स आहे ते कामाला आलेलं आहे. आणि <clears throat> या सगळ्याचा अभ्यास करत असताना जे काही प्रॉपर जे काही स्किल आहे, प्रॉपर जे कन्सेप्ट आहे, ह्या सगळ्या क्लिअर होत गेल्या. आणि जो काही MPSCचा अभ्यास आहे तर याचा जो काही फायदा आहे तो बाकीच्या डिपार्टमेंटला सुद्धा झाला, जेणेकरून एकाच बॅचमध्ये मल्टिपल ज्या काही एक्झाम आहे ह्या सगळ्या क्रॅक होत गेल्या. आणि जिल्हा सत्र न्यायालयाची जी काही अहिल्यानगरची एक्झाम होती ही संपूर्ण स्किल टेस्टवर बेस होती. आणि मग त्याच्यानंतर स्किल टेस्टचा अभ्यास झाल्यानंतर जो काही परिपूर्ण अभ्यास ज्याला म्हणतो आपण, लेखी परीक्षा प्लस स्किल टेस्ट, असा सगळा होत गेला. आणि याच्यामध्ये पिंपळे सरांचा खूप मोठा वाटा राहील असं मी मानतो.